श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की श्रीरामनवमी हा दिवस प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि हा जो श्रीरामनवमीचा उत्सव आहे तो सतरा एप्रिल रोजी सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. सध्या चैत्र नवरात्र सुरू आहे. चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस म्हणजे नववा दिवस म्हणजेच श्रीरामनवमी आणि या दिवशी प्रभू श्रीरामचंद्रांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. तो किती वाजता करायचा आहे, कशा पद्धतीने आपण काय काय सेवा करायच्या आहेत, त्याचबरोबर प्रभू श्रीरामचंद्रांना एक वस्तू नक्की अर्पण करायची आहे, ती कोणती आहे, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, चैत्र नवरात्र सुरू आहे, चार पाच दिवस झालेले सुद्धा आहेत आणि सतरा एप्रिल रोजी येते ती प्रभू श्री रामचंद्रांची श्रीरामनवमी. आपण बरेच जण जे आहे ते रामरक्षा ऐकत असतो. तर या हा जो नऊ दिवसांचा कालावधी आहे तर या कालावधीमध्ये सुद्धा बरेच जण जे आहे ते रामरक्षा वाचत असतील. तर रामरक्षा वाचणं हे अत्यंत चांगली सवय आहे किंवा वाचणं शक्य नसेल किमान आपल्या घरामध्ये संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळी रामरक्षा आपल्या घरामध्ये लावणं ही सुद्धा अत्यंत चांगली सवय आहे. कोणत्याही प्रकारची भूत प्रेत बाधा जी आहे ती आपल्या घराला लागत नाही, कोणाचीही नजर लागत नाही. आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सुरळीतपणे चालतात, पैशांच्या अडचणी येत नाही किंवा ज्या काही अडचणी येतात त्यांच्यावरती मात करण्यासाठी प्रभू श्री रामचंद्रांच्या आशीर्वादाने आपल्याला बळ येतं. तर त्याच्यामुळे बघा, संध्याकाळच्या वेळी तुळशीसमोर दिवा, देवासमोर दिवा, मुख्य द्वारासमोर दिवा आणि अशाच वेळी आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा यूट्यूबवरती आपण श्रीरामरक्षा लावून देऊ शकतो किंवा तुमच्या टी व्हीवरती वगैरे कम्प्युटरवरती तुम्ही श्रीरामरक्षा लावून देऊ शकता. फक्त याच कालावधीमध्ये नाही तर नित्यनियमाने रामरक्षा ऐकणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. आपल्या लहान मुलांनासुद्धा त्यातून सवयी लागतात आणि ह्या चांगल्या सवयी पुढे घेऊन जर ते गेले तर नक्कीच आपल्या पुढची पिढी जी आहे तीसुद्धा खूप सुखी आणि समाधानी होऊ शकते. तर आपल्याला प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव जो आहे तो आपल्याला सतरा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजल्याच्या नंतर साजरा करायचा असतो. प्रभू श्री रामचंद्रांचा जन्म जो आहे तो बारा एकोणचाळीस या दरम्यान झालेला होता. जसा श्रीकृष्णाचा जन्म आपण संध्याकाळी म्हणजे रात्री बारा वाजता साजरा करतो, त्याच पद्धतीने प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मदिवस हा आपल्याला जन्मवेळ जी आहे ती बारा एकोणचाळीसची आहे. त्याच्यामुळे आपण दुपारच्या वेळी हा जन्मदिवस साजरा करणार आहोत. आता आपल्याकडे जर प्रभू श्री रामचंद्रांचा फोटो असेल, आता एकत्रित प्रभू श्री रामचंद्र, राम सीता लक्ष्मण आणि हनुमान यांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर तीसुद्धा चालेल किंवा प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती असेल किंवा त्यांचा फोटो असेल तरीसुद्धा चालेल. जे काही आपल्याकडे अवेलेबल असेल त्या गोष्टीची, म्हणजे तो फोटो असू द्या, मूर्ती असू द्या, त्यांची आपल्याला यथासांग अशी पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठून आपलं जे आंघोळ वगैरे असेल तर त्या सर्व गोष्टी करून घ्यायच्या आहे. देवासाठी नैवेद्य म्हणून आपल्याला काय बनवायचं आहे तर खिरीचा नैवेद्य, त्याच्यामध्ये केशर टाकलेला असा खिरीचा नैवेद्य प्रभू श्रीरामचंद्रांना श्रीरामनवमीच्या दिवशी नक्की दाखवायचा आहे. आता या दिवशी आपण दिवसभरासाठी व्रतसुद्धा करू शकतो. बऱ्याच जणांकडे श्रीरामनवमीच्या वेळी बारा वाजेपर्यंतचा उपवास केला जातो. तसं केलं तरीही हरकत नाही की बारा वाजेपर्यंत काहीच खायचं नाही आणि त्याच्यानंतर आपण प्रभू श्रीरामचंद्रांची सेवा केल्यानंतर आपण हा उपवास जो आहे तो सोडायचा. तर सकाळी उठल्यानंतर आंघोळ करायची, फ्रेश आपले जे काही देवघर असेल ते स्वच्छ करायचं. प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती असेल, फोटो असेल, मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आणि पूजा जी आहे ती व्यवस्थितरित्या मांडायची. त्यांना चाफ्याची आणि झेंडूच्या फुलांचा हार जो आहे तो तुम्ही घालू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूजेची मांडणी जी आहे ती करायची आहे. धूपदीप दाखवून घ्यायचं आहे आणि ठीक आपल्याला बारा एकोणचाळीस वाजता प्रभू श्री रामचंद्रांचा ज्यावेळी जन्म होतो त्याच्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे त्या सेवेंना. तुम्ही सकाळीसुद्धा सेवा करू शकता, असं नाही की तुम्ही दुपारनंतरच सुरुवात करा. तर त्यावेळी आपल्याला एक वेळा श्रीराम रक्षा म्हणायची आहे. आणि यावेळी बघा, जेव्हा प्रभू श्री रामचंद्रांचा म्हणजे श्रीरामनवमी साजरी केली जाते तर केंद्रात सुद्धा बारा एकोणचाळीस वाजता श्रीराम जन्मोत्सव साजरा केला जातो. आणि ठीक या वेळेला घरी किंवा मग केंद्रामध्ये आपण रामरक्षाचं एकदा तरी पाठ जो आहे तो केला पाहिजे किंवा तुम्ही श्रीरामरक्षा वाचू शकता किंवा यूट्यूबला ऐकू सुद्धा शकता. श्रीराम नवरात्राच्या निमित्ताने केंद्रात सामुदायिकपणे सायंकाळी आरतीनंतर रामरक्षा, मारुती स्तोत्र सुद्धा वाचलं जातं. परंतु आता तुम्ही जर केंद्रात जात नसाल तर तुम्ही घरी सुद्धा या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. म्हणजे काय, तर संध्याकाळच्या वेळी आपल्या घरामध्ये रामरक्षा आणि मारुती स्तोत्राचं तुम्ही पठण नक्की करू शकता. कोणत्याही प्रकारचे विघ्न असतील, बाधा असतील, हे रामरक्षा आणि मारुती स्तोत्राने तुमच्या घरातील सर्व विघ्न बाधा दूर होतात. आणि प्रभू श्री रामचंद्रांची सेवा केल्याने आपल्याला सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक काम करण्यामध्ये चांगलं बळ येतं. त्याच्यामुळे आपल्याला चांगली शक्ती मिळते. बल, बुद्धी, शक्ती, युक्ती, भक्ती यांचे प्रतीक जे आहे ते प्रभू श्री रामचंद्र, प्रभू श्री हनुमान हे आहेत. आणि याच्यामुळे आपण त्यांची जितकी जास्तीत जास्त सेवा करता येईल तितकी सेवा या दिवशी करायची आहे. परंतु काही जर शक्य नसेल तर रामरक्षा आपण ऐकायची तरी आहे. ज्या दिवशी म्हणजे सतरा एप्रिलला प्रभू श्री रामनवमी आहे तर त्या दिवशी आपल्याला ही रामरक्षा जी आहे ती ऐकायची आहे. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांना आपण चांगला स्वयंपाक घरामध्ये बनवू शकतो, पण नैवेद्यामध्ये स्पेशली महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला पांढऱ्या रंगाची जी खीर असते ती आपल्याला दाखवायची आहे. त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांना, प्रभू श्री रामचंद्र हे भगवान विष्णूंचे सातवे अवतार मानले जातात आणि या कारणामुळे प्रभू श्री रामचंद्रांना तुळस तुळससुद्धा अत्यंत प्रिय आहे. त्याच्यामुळे तुळशीची जी मंजिरी असते तर तिचा हार तुम्ही प्रभू श्री रामचंद्रांना घालू शकता. त्याचबरोबर जेव्हा नैवेद्य बनवाल तर त्याच्यामध्ये थोडीशी तुळशीची पानंसुद्धा आपल्याला ठेवायची आहे आणि त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्रांना या दिवशी तुळशीची पानंसुद्धा अर्पण करायची आहे. त्याचबरोबर जी फुलं असतील, जशा पद्धतीने तुम्हाला सजावट करता येत असेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि दुपारच्या वेळी आपल्याला ही रामरक्षा वाचायची आहे. त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळीसुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये मारुती स्तोत्र असेल, रामरक्षा असेल तर या गोष्टी ज्या आहेत त्या लावून द्यायच्या आहे. अत्यंत साध्या पद्धतीने आपण प्रभू श्री रामचंद्रांची जन्मोत्सव जो आहे तो साजरा करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला अत्यंत साध्या पद्धतीने जन्मोत्सव जो आहे तो साजरा करायचा आहे. केंद्रामध्ये जाता आलं तर नक्की जा, तेथे ज्या सेवा होत्या त्यांचं फळ जे आहे ते आपल्याला दुपटीने तिपटीने मिळत असतं. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण प्रभू श्री रामचंद्रांची श्रीरामनवमी साजरी करू शकतो. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.